हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार, तर कार्तिक तर घरात आहे. तर मी आणि कार्तिक आहे ना बाहेर चाललो, थोडीशी खरेदी करायची आहे. ते काय खरेदी करते मी खरेदी करून आल्यावर सांगते. आणि इथं बघा कार्तिक किती मस्ती करतो. तर मी समोर असली तर पाहिजे तेवढं मस्ती करायला लावते, पण कुठं घरापाशी, दारापाशी किंवा अंगणात, म्हणजे तिकडे कुठं अंगणात, आणि बाहेर असलं तर अजिबात मस्ती करायला लावत नाही मी. रोडवर तर नाही. मी रोडवर गेले की त्याचा हात पकडूनच जाते आणि हात पकडूनच येते. तर मी अजिबात रोडवर मस्ती करायला लावत नाही, मी माझ्यासमोर करायला लावते असो. आणि इथं बघा आम्ही आलो मॉलमध्ये, तर मोरया मॉलमध्ये आलो आहे. ह्यावेळी मोरया मॉलमध्ये आलो आहे. तर मी 2-3 वेळा आली आहे, म्हणजे पहिले येत होते, आता परत आली. तर कार्तिकसाठी खाऊ घेण्यासाठी आज फक्त स्पेशली कार्तिकची खाऊ घेणार. आणि खाऊ कार्तिकला खाऊ का घेते, कारण की उद्या आहे ना सोमवारी कार्तिकची पिकनिक जाणार आहे. तर किरकोळ काय खरेदी आहे ना, कार्तिकची बिस्किट वगैरे, वेफर, चिप्स वगैरे काय असेल ना ते खरेदी करायला आले. कारण की त्याच्या पप्पांनी सांगितले आज रविवार आहे तरी खरेदी करून आण, म्हणजे उद्या सकाळी लवकर निघायचं आहे त्याला. त्याच्यासाठी आज आम्ही शॉपिंग केले. त्याच्या स्वतःची खाऊ खरेदी करायचं म्हटलं तर बास्केट, अख्खा बास्केट तो पूर्ण मार्केट फिरवला, म्हणजे आतमध्ये सगळं त्यांनीच घेतलं आहे. छानपैकी खरेदी केली आणि घरी आले. हे बघा मी काय काय आणलं, त्याचंच आहे सगळं खाई. आणि एक्स्ट्रा थोडंसं का माझं आहे, तर जसं शेव पोहेवर टाकून खायला, आणि चेरी आणि त्रुटी फुटी, म्हणजे शिरा वगैरे बनवला ना की त्याच्यात टाकायला. आणि थोडासा कढीपत्ता होता ते पण घेऊन आले. आणि बाकीचं त्याचं खाऊ आलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्लॅक सॉल्ट, सोडा आणि कॉर्नफ्लॉवर आणलं आहे. तर बाकीचं काय केलं, डब्यात भरून ठेवलं आणि त्याचं खाऊ आहे ना एका डब्यात भरून ठेवलं. परत आता ठेवलं तर तो खाऊन टाकेल, उद्याच्याला काय घेऊन जाईल, त्याच्यासाठी डब्यात भरून ठेवलं आहे. त्याला सांगितलं आहे हात नको लावू, म्हणलं आता तो हात लावणार नाही, म्हणजे उद्या सकाळी त्यालाच संग देईल. तर इथं बघा मी चटणी बनवते. चटणी कशाची बनवते, टमाटर, मिरची आणि लसूण चांगलं मस्तपैकी फ्राय करून घेते. थोडंसं वरतून तेल टाकते. आणि मी काही पण भाजताना ते लोखंडाचा पॅनच वापरते, त्याच्याने चांगलं असतं त्याच्यात भाजलेलं लोखंडाच्या कढईत किंवा पॅनमध्ये. तर त्याच्यासाठी तर हे भाजते चांगलं, तोपर्यंत इथं मी तांदळाचं पिठीचे हे करून घेते, पातळ बॅटर करून घेते. तर बनवणारे घावणे 2-3 चमचे टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि पाणी चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं आणि पातळ बॅटर बनवून घ्यायचं, एकदम पातळ. आणि तोपर्यंत तिथं चटणी भाजते तोपर्यंत इथं करायचं. जास्तीत जास्त 5, नाहीतर बनवल्या म्हणजे घोळून घेतल्यानंतर पटकन बनवलं तरी चालते, 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि प्रत्येक वेळी बनवताना हलवून घ्यायचं. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी कमी पडलं आणि परत टाकून घेते. पूर्ण असं पातळ करायचं.
आणि इथं बघा चटणी तयार, म्हणजे माझी व्यवस्थित भाजून घेतलं, मिळमिळीत व्हायला पाहिजे, पूर्ण चांगलं भाजायला पाहिजे. आणि आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. आणि मिक्सरमध्ये वाटून घेताना मीठ, शेंडो मीठ टाका, जाडं मीठ टाका, कोणचं पण मीठ टाका तरी चालतंय. तर इथं बघा मिक्सरमध्ये काढून घेते आणि शेंडो मीठ टाकून घेते मी आणि पातळ पेस्ट करून घेते. ह्या भांड्यामध्ये ना जास्त बॅटर बसत नाही बरं का, थोडं थोडंच बसते आणि जास्त म्हटलं तर बाहेर उतरून पडते. आणि ही भांडं ना झाकण बरोबर नाही ह्याचं, त्याच्यासाठी दोन ह्याच्यात करावं लागतं. जास्त बनवायचं असलं ना तर दोन ह्याच्यावर करायचं, थोडंसं बनवायचं असलं तर कमी ह्याच्यातच होते. तर मिक्सरला लावून घेते. हे बघा मिक्सरमध्ये लावून एकदम पूर्ण पातळ पेस्ट करायचं आहे. टमाटर चटणी तयार झाली. आता मी गॅसवर ठेवते डोशाचा तवा, चांगलं गरम होण्यासाठी ठेवते. तर मी डोशाचा तवा आहे ना हातानेच घासते, ब्रश वगैरे काहीच लावत नाही. तवा गरम झाले आणि तेलाने ग्रीस करून घेते ब्रशने सगळ्याकडून. आणि घावणे सोडताना कसं सोडते मी तुम्हाला दाखवते. हलक्या हाताने थोडं थोडं सोडायचं आणि प्रत्येक वेळी सोडताना ना असं हलवूनच घ्यायचं, कारण की पाणी वरती आणि पीठ खाली असं होते. त्याच्यासाठी प्रत्येक वेळी सोडताना हलवून हलवूनच घ्यायचं आणि असं सोडायचं. आणि डोसा कसं सोडते तसं अजिबात सोडायचं नाही, नाहीतर मग उपयोग होणार नाही. हे बघा असं सोडायचं आणि 2 मिनिटांनी वरतून तेल सोडायचं. असं एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं. आणि क्रिस्पी झालं की ते आपोआप एका साईडला किनार आहे ना ते आपोआप सुटले जातात. सुटल्यानंतर पलटी करायचं आणि सुटायच्या अगोदर पलटी केलं तर पूर्ण बाद होऊन जाते. तर बघा मी आता पलटी करायला मला पण नव्हतं म्हणून तुम्हाला दाखवते. तर एका साईडला असं तुटलं गेलं आहे माझं. हे बघा, तर व्यवस्थित भाजलं नव्हतं त्याच्यासाठी आता व्यवस्थित भाजून देते, कारण की हे तुम्हाला दाखवायचं होतं की व्यवस्थित भाजलं तरच निघते, व्यवस्थित भाजलं नाही तर अजिबात निघत नाही. आणि हे बघा तुटलं, तर दुसरं करून दाखवते तुम्हाला मी. घावणे काढताना नेहमी ह्याची घडी काढायची, म्हणजे घडी मारूनच काढायचं. आता हे तुटले म्हणून ह्याचं घडी व्यवस्थित दिसत नाही, तर आता हे काढून घेते. कार्तिकला भूक लागले आणि पहिले त्याला देते मी, आणि पहिले घावणे घालून घेते, त्याच्यानंतर त्याला देते. आणि बघा मी प्रत्येक वेळी घालताना घावणे हलवूनच घेते. असं सोडायचं, किनाऱ्या किनाऱ्याने सोडून सोडत जायचं खाली खालीपर्यंत. हे बघा, आणि आता ह्याला व्यवस्थित भाजून घेते. आणि आता बघा त्याला चटणी, त्याला भूक लागली, उशीर झाले थोडंसं. आणि चटणी आणि घावण्याबरोबर एक नंबर लागतात, तुम्ही बघा. आणि कोणची पण चटणी असून दे तरी त्याच्यावर घावणे खूप सुंदर लागतात ते. आणि त्याच्यानंतर चायबरोबर, काळं चाय असून दे किंवा दुधाचं चाय असून दे, त्याच्यावर चायबरोबर खाऊन घ्या. कंटाळा आला की खायचं तर घावणे पटकन 5 मिनटात घावणे करायचे आणि त्याच्यानंतर मग चायबरोबर खायचे, एक नंबर लागतात, पोट पण भरल्यासारखं होतं आहे. आता त्याला व्यवस्थित भाजून घेतलं म्हणून ते व्यवस्थित निघालं आहे, हे बघा. आणि काढताना नेहमी असं घडी मारूनच काढायचं, छान निघतं ते, हे बघा. आणि आता दुसरी पण तुम्हाला दाखवते मी. ते पहिलं थोडंसं गरम पण नव्हतं तवा, त्याच्यासाठी फाटलं. आणि अजून एक तुम्हाला सांगते, अजून एक पदार्थ आहे, त्या पदार्थाबरोबर एक नंबर लागते. तुम्हाला मी ते पदार्थ आणलं ना तर तुम्हाला नक्की शेअर करणार बघा. त्या पदार्थाबरोबर हे घावणे लावून खाल्लं ना तर दुसऱ्याची गरजच नाही ना. चपातीबरोबर पण छान लागते, घावण्याबरोबर छान लागते. मेन म्हणजे घावण्याबरोबर सुंदर लागते. तर मी आणल्यानंतर तुमच्यावर नक्की शेअर करणार आहे. तर मला हे घावणे पण खूप आवडतात, कार्तिकला पण आवडतात, घरात सगळ्यांना आवडतात, म्हणून मी बनवते. आता एवढे दिवस दळण नव्हतं, तांदूळ पण नव्हतं. आता तांदूळ घेतलं की दळायचं दळायचं लक्षातच आलं नाही. रात्री दळून घेतलं आणि सकाळी लगेच घावणे करायला घेतले. आणि हे बघा, तर असंच घावणे सगळे तयार करून घेते. कार्तिकला भूक लागली म्हणून कार्तिकला दिले, जसं जसं बनवायला लागले तसं कार्तिकला दिलं. आता मी पण खाऊन घेते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि घावणे कसे झाले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. छान दिसतात ना पांढरे सुपट.